Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
खांदा कॉलनी सेक्टर 9 रिक्षा नाका सत्यनारायण महापूजा संपन्न. खांदा कॉलनी सेक्टर 9 येथील रिक्षा चालक मालक संघटनेकडून प्रथम वर्ष महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. या पूजानिमित्त सत्यनारायण महापूजा व प्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी खांदा कॉलनीतील असंख्य नागरिकांनी दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन रिक्षा नाका रिक्षा मालक चालक प्रवीण पाटील, शशी कदम, अमजद शेख, सुभाष गायकवाड, मोहन सूर्यवंशी, पोपट गायकवाड, रवी मातलिंग सर व 27 सभासद या सर्वांनी केले. सर्वांनी मेहनत घेऊन पूजेचा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न पार पडला.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. मी खांदा कॉलनी येथे सेक्टर 9 रिक्षा चालक मालक संघटना येथे आमचा गेल्या 10 वर्षापासून रिक्षा नाका आहे, पण पूजा अजूनपर्यंत एकही वेळेस झाली नव्हती. तरी आम्ही सर्वांनी मिटिंग घेऊन अचानकमध्ये हा विचार केला आणि तो अंमलात आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला आणि त्यानुसार सर्व सभासदांनी भरपूर आम्हाला सहकार्य दिलं आणि खूप मेहनत घेतली आणि पूजा एकदम आनंदात आणि एकदम व्यवस्थितरित्या संपन्न झाला. आम्हाला अपेक्षित होता तेवढ्या प्रसादापेक्षा त्याच्या दुपटीने प्रसाद आज आमचा खपला आणि देवाने अशीच आमच्यावर कृपा करावी. आम्ही दरवर्षी पुढच्या वर्षी पण याच्यापेक्षा चांगलं पूजा करण्याचा प्रयत्न करू. असे देवाने आमच्यावर कृपा करावी आणि सगळ्यांची प्रगती व्हावी, सगळ्यांना आनंद द्यावा, भरभराटी द्यावं, ही आमची इच्छा. आणि पावसाने पण आमच्यावर कृपा केली, खूप बरसला बरसला आहे आणि पूजेच्या वेळेस थोडा स्टॉप घेतला, त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहे सर्वजण आणि पूजा एकदम झकास झालेली आहे आमची. गणपती बाप्पा मोरया, जय महाराष्ट्र.
पहिला पूजा आहे आणि पूजा झाला, मला लई म्हणजे शांती सुकून भेटला. आमच्या जेवढे रिक्षा आले आहे सगळ्यांना आणि याच्या पक्ष पुढे पण आम्ही चांगला करत जाऊ आणि पूजा आपण ठेवू. आणि खांदा कॉलनीमध्ये आमचं जेवढे आहे सगळे व्यवस्थित रिक्षा आले, असं काय ही प्रॉब्लेम नाही. आणि हा नाक्याचा मी लई सन्मान देता, मान देता.
सेक्टर 9 रिक्षा नाका या दर खूप दिवसापासून या रिक्षा स्टँडची पूजा करण्याचे एक हे होतं, पण होत नव्हती. तर काही त्या दिवशी आमची मिटिंग झाली आणि अचानकमध्ये आम्ही ही पूजा आजच्या दिवशी आज चांगल्या उत्साहामध्ये साजरी झाली. यावेळी खूप सर्वांनी आम्हाला चांगला एक मदत केली, सर्वांनी सर्व सहकार्य सर्वांचंच झालं चांगल्या प्रकारे. पावसाने पण आम्हाला चांगलीच आज साथ दिली. वर्षी तरी आम्ही असं जास्त काही नियोजन नसल्यामुळं आपण यावेळी जास्त काही हे नाही केलं, पण पुढच्या वर्षी आपण नक्कीच महाप्रसाद वगैरे सत्यनारायण श्री सत्यनारायण पूजा व प्रसादाची व्यवस्था केली होती. की सर्वांना सुखी ठेव, आनंदात ठेव, खांदा कॉलनी सुखा समृद्धीची राहू दे, चांगलं सर्वांना धंदा पाण्यामध्ये यश मिळू दे, हीच इच्छा आहे.